असं आहे की भारतीय जनता पार्टीनं पहिले आपले वीस उमेदवार जाहीर केले, नंतर आपले तीन उमेदवार जाहीर केले. तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा सर्वे हा बाहेर आला नव्हता. पण जसे एकनाथ शिंदेंच्या जागा सोडायची वेळ आली, अजित पवारांच्या जागा सोडायची वेळ आली, तसा एकनाथ भारतीय जनता पार्टीचा सर्वे बाहेर आला. राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथराव शिंदे आहेत. त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांचा सर्वे हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करता येत नाही का? तर तो भाजप करतंय. याचा अर्थ की भारतीय जनता पार्टीनं फक्त आपल्या जागा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या जागा ह्या लोकांच्या कशा पसंतीच्या नाहीत, ते उमेदवार कसे पराभूत होऊ शकतात, तिथं लोकांची कशी नाराजी आहे हे दाखवून त्यांनी त्यांचा विश्वासघात केलेला आहे. तशाच पद्धतीनं राज ठाकरेंचा देखील त्यांनी गेम केलेला आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
त्याच्यामध्ये काही जागांचा वा- वा- अदलबदल आणि सर्वेच्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ सुद्धा ते आहे.
असं आहे की जागांची अदलाबदल करण्याचे फक्त एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेल्या खासदारांच्याच जागेवरची अदलाबदली शिल्लक कशा राहिल्या? अजित पवारांच्या बरोबर गेलेल्याच जागा खास म्हणजे असले त्यांच्या जागा, त्यांच्याबरोबर एकच खासदार गेला, त्याच जागांबद्दल कशा पद्धतीनं सर्वे पुढे यायला लागला. आणि म्हणून रामदास कदमांचं आणि माझं काही वैचारिक पटत नसेल, पण रामदास कदम जे म्हणाले ते बरोबर म्हणाले. आम्ही दोघे भाऊ भाऊ, तुझं ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नको लावू, ही उपमा रामदास कदमांनी जी भाजपला दिली ती तंतोतंत लागू पडते.
चिपळूण मध्यवर्ती ठिकाण आहे, दुसऱ्या बाजूला तिकडे रायगड लोकसभा मतदारसंघ, रत्नागिरी सिंधुदुर्ग इकडे, आपण मध्यवर्ती चिपळूणला आहात. काय दोन्ही मतदारसंघाचं चित्र काय असेल?
असं आहे की या मतदारसंघाचे म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसाबद्दल माणसाच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे, प्रचंड प्रेम आहे, आस्था आहे. एक खासदार म्हणून, एक शिवसेनेचा नेता म्हणून एवढ्या उच्च पदावर असताना सुद्धा जमिनीवर पाय असलेला आणि जमिनीशी नातं असलेला आणि जमिनीवरच्या सामान्य कार्यकर्त्याच्या ना कार्यकर्त्याला जोडलेला तो कार्यकर्ता म्हणून नेता विनायक राऊत अलग, पण कार्यकर्ता म्हणूनच आज लोकांच्या मध्ये वावरतोय. त्यामुळं विनायक राऊतांच्या विरोधात उमेदवार देण्याचं धाडस सुद्धा महायुती करत नाहीये. इथंच विनायक राऊतांची लोकप्रियता लक्षात येते.
सर, निलेश राणे म्हणाले चार जूनला पेटी विनायक राऊतांसाठी पेटी खरेदी
पण मनसेने अ, पाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
म्हणजे असा हा संपूर्ण महाराष्ट्राच्या
करणार आहेत म्हणाले.
कोण म्हणाल?
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेव उमेदवार असा असेल की
निलेश राणे म्हणाले विनायक राऊतांसाठी पेटी खरेदी करणार आहेत.
दुसरा प्रश्न, चांगला चांगल्या लोकांबद्दल काहीतरी विचारा.
प्रत्येकाच्या गावागावामध्ये, घराघरापर्यंत, वाड्या वाड्यापर्यंत
तुम्ही ज्या चिप
मनसेनं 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 भाजपला पाठिंबा
पोहोचणारे एकमेव उमेदवार आहेत.
बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
मनसेनं भाजपला पाठिंबा दिला की द्यायला लावला याचा शोध घेण्याची गरज आहे. पण मनसेच्या कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा आव्हान करतो की तुम्ही मूळचे शिवसैनिक आहात. हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे तुम्ही कार्यकर्ते आहात. त्यामुळं मनसेच्या नेत्यांनी काय निर्णय घेतला तो निर्णय त्यांना जरूर घेऊ द्या, परंतु मनसे सैनिकांना मी जाहीरपणे आव्हान करतो की आपण उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा आणि उब उद्धव साहेबांचे हात बळकट करा.
तीन विधानसभा मतदारसंघ दक्षिण रत्नागिरीत येतात, चढाओढ लागलेली आहे. प्रत्येक तालुका प्रमुख म्हणतोय मी अधिक मताधिक्य येईल. चिपळूण संगमेश्वरची काय परिस्थिती असेल?
अधिकचं मताधिक्य कोण देईल हे मला सांगता येणं कठीण आहे, परंतु सगळ्याच कारण प्रत्येक जणच या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.